नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे सर्व तुम्ही? मजेत असणार. आणि आजचा ब्लॉग काय होतो बघा, इकडे शकता आदित्य बा शाळेत चालले कडकड अशा. गाईज, अशा प्रकारे मी पोचलोय मामाकडे आणि आता आम्ही चाललोय लांगीवर. त्यानंतर जाऊ विहीर दाखवायला तुम्हाला पिंपळनेरकडची. मागच्या ब्लॉगमध्ये पण होवा जे तेव्हा आपण म्हणजे देव आणलेले. हा एक गोष्ट राहिली सांगायची की चाललोय मामाकडचे देव घेऊन जेजुरीला, तुळजापूरला चाललोय आम्ही आणि ब्लॉग खूप छान होणार आहे. तर आता आम्ही चाललोय इथे, सध्या चाललोय आम्ही लांगीवर. नंतर शेवटपर्यंत ना तुम्हाला सर्व दाखवणार काय मजा होईल. आणि आपल्यासोबत हंस हंस पाटील ताप मोबाईल पोलीस. देखो ना गाइस, देखो ना, देखो ना झाडिया, देखो ना. हाय गाइस, नमस्कार. <laughs> टाकते बघ वरी. तर गाईज, आम्ही आता जाणार जेजुरीला, तुळजापूरला. शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आम्ही जाणार आणि मग तुम्हाला दाखवेलच नक्की काय काय ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. आणि कॅमेरामॅन थोडासा दाखवा. तर आता मी आलोय आमच्या जानकोयाच्या मंदिरामध्ये. आम्ही इकडून तल्याकडून तला दाखव ना बघू. हा पिंपळनेर गावाचा तला आहे, खूप भारी आहे. आणि तल्यामध्ये पण एक वैशिष्ट्य म्हणजे त्या तल्यामध्ये एक देव आहे. का कुठला देव आहे बघू? खांब कुठला तरी देव आहे एक, म्हणजे खांब देव आहे आणि एकदम जागृत देवस्थान आहे आमच्या पिंपळनेर गावात. तर हा तला जाम भारी आहे. आम्ही इकडूनच जायचा रस्ता आहे. कुठे रे बावीवर? तर चला जल्दी पोहोचलो तल्यावर आणि बघा बावीवर, सॉरी सॉरी, बावीवर नाही.
दगडी भाव. मग तू चालले ना नाही जेजुरीला?
बघा बघा पोहताना सगळी.
ए, नाही चालला मी पण नाही.
आम्ही चाललो आता आणि मंदिरातून देव काढले, तुम्हाला दाखवतो मी. बघा आता बॅगोरी तोरी चालले. मल्हार मानस, आम्ही आता चाललो मानसला बसून खिडकी. तर आता आम्ही चाललो पहिला तुळजापूरला आणि शेवटपर्यंत चाललो आम्ही तुळजापूरला.
गाईज, तर आता आम्ही जेवणासाठी नाही, म्हणजे असंच फ्रेश होण्यासाठी थांबले आहो. फूड प्लाझा थांबा, दाखवतो तुम्हाला. कशी दोघं चालले पुरं पुरं. तर आम्ही इथं थांबले फूड प्लाझाच्या इथं. बघू, नाश्ता वगैरे केला तर केला, नाही तर नाही. आणि शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू. म्हणजे आज तुळजापूरला आम्ही उद्या सकाळी पोहोचू, तर हा ब्लॉग उद्या येईल, म्हणजेच शनिवारी, आज शुक्रवारी. तर शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि डायरेक्ट आता उद्या तुळजापूरला आपण ब्लॉग बनवू. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. दिसतो का नीला नीला म्हणजे मला सगळं बस. तर आता ब्लॉग इथेच एंड होतोय आपला. आणि ब्लॉग कसा वाटला, कारण आता हा ब्लॉग मी उद्या टाकेन. आणि भरपूर प्रेम द्या आपल्या ब्लॉगला, जसे पहिला प्रेम द्यायचे ब्लॉगला तसे प्रेम द्या. तर चला, बाय बाय.